आहे. मी संजय यल्लाप्पा कांबळे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा जिल्हा दक्षिण प्रभारी म्हणून कार्यरत आहे. आज आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना चंद्रकांत धांडोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या भागामध्ये काम करत आहोत आणि विविध कार्यक्रम घेत असतो आणि घेत राहूही. विद्याधर साहेबांना आम्ही म्हणजे असं बरेच परिचय आणि त्यांच्या कार्याचा बी आम्हाला आढावा आहे आणि आम्ही त्यांच्या बऱ्याच टायमाला कार्यक्रमानिमित्त आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांनी आम्हाला आर्थिक काय ना पूर्ण फुलाची पाकळी कार्यक्रमासाठी आम्ही सामाजिक कार्य करत असताना मदत केलेली आहे. आणि ही जाण म्हणून आम्ही जे काँग्रेसचे निष्ठावंत, जे एका बाजूला धनदांडगे यांच्या सत्तेविरुद्ध एक एक प्रतिष्ठपणाची जी निवडणूक आता सुरू आहे आणि जिल्हा परिषदेला गुर्बे साहेबांसारखे आज नेतृत्व उभं राहतं, ही आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. तरी सर्व माझ्या इथं उपस्थित असल्या बंधू भगिनींनी मी माझ्या वैयक्तिक याच्यातून कार्यातून आपण हा आपल्या आता मोहिते साहेबांनी आमचे तालुका अध्यक्ष यांनी तर आपल्याला जाहीर पाठिंबा सा सादर म्हणजे आता बोलण्यातून दिलेलाच आहे, पण लेखी स्वरूपात आम्ही उद्या त्यांना त्यांच्या प्रत्यक्ष येऊन आम्ही आमच्या संघटनेचे जेवढे कार्यकर्ते गडहिंग्लज तालुक्याचे आहेत ते येऊन आम्ही प्रत्यक्ष भेटूच आणि तुम्हाला इथून पुढच्याही कार्याला शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद.
या ठिकाणी बैठक ही बैठक आणि या बैठकीला उपस्थित खास करून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी कोल्हापूरहून आलेले आमच्या सर्वांचे लाडके राजे आणि खासदार श्रीमान छत्रपती शाहू महाराज, या गावचे प्रथम नागरिक सरपंच आदरणीय धोंडीबा कुंभार साहेब, त्याचबरोबर माझे मार्गदर्शक माझे वडील आदरणीय बाबुरावजी गुर्बे, या पंचायत समितीच्या काँग्रेसच्या उमेदवार या ठिकाणी रेश्मा पाटील वहिनी, त्याचबरोबर उपस्थित रामदास पाटील आणि उपस्थित सर्वच या ठिकाणी सागर बोर्ले आहेत, शिवाजीमामा आहेत, हे सर्व आणि उपस्थित आपण सर्वजण. महाराज आज कुंभार साहेब म्हटलं की आपल्या गावाला निधी दिला पाहिजे, त्यांना कदाचित ते माहिती नव्हतं. आपण काय झालं सांगतो, निधीचा वाटप होत असताना या ठिकाणी आम्हाला महाराज साहेबांनी सांगितले की मार्चपर्यंत थांबा, मार्चनंतर जे काय आहे वाटप झालेलं आहे त्यानंतरचा जो निधी येईल तो आपण लावूया अशी चर्चा आपली झालेली होती. आणि या एप्रिलमध्ये पहिल्याच ह्याच्यात मगाशी पण आमचं बोलणं झालं की पहिल्याच आठवड्यात म्हणजे मार्च एंड संपल्यानंतर पहिल्याच आठवड्यात जो काय निधी या गावाला द्यायचा आहे तो नक्कीच महाराज साहेब निधी देतील. महाराज साहेब कुठेही कमी पडणार नाहीत. हा निधी जरी देत असले तरी देत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की आतापर्यंत एकोणीसशे साठला झालेलं जे पूल होतं आमचं भडगावचं, भडगावचं पूल एकोणीसशे साठला झालं होतं. आता जवळजवळ त्याला मला वाटतं सहासष्ट वर्षे झाली. या सहासष्ट वर्षामध्ये त्याची उंची कधी वाढली नव्हती. उंची न वाढल्यानं आपल्याला पंधरा पंधरा दिवस वीस वीस आपण गडेला जात नव्हतो, आजरामार्गे जावं लागत होतं. आमची थोडीशी विनंती महाराज.
आयुष्यामध्ये चांगलं कामं जर करून घ्यायचे असले तर हा एकच असा असा पक्ष आहे सध्या इतर पक्षांच्या बरोबर, पण हा आहे की सगळ्यांची कामं करू शकतो आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊ शकतो आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून हा योग्यच पक्ष आहे. आणि म म्हणूनच आज सगळं इथं आज आपण भटकळणीला आपण इथं उपस्थित आहात. आणि इथले काही ज्येष्ठ मंडळी एक दोन होते, ते माझ्या ओळखीचे होते. आता त्यांचं कोण इथं आहे का नाही मला माहीत नाही, परंतु हे गाव नेहमीच कोल्हापूरबरोबर आणि इकडं तिकडं आपलं राहिलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्रीमंत शाहू महाराज साहेब, नेसरी जिल्हा परिषद पंचायत जिल्हा परिषदेचे उमेदवार माननीय विद्याधर गुरवे साहेब, या माणसाबद्दल एका गोष्टीत सांगेन, निगर्वी, शांत, संयमी, सर्वसामान्य गोरगरिबांचा माणूस असं यांच्याकडे व्यक्तिमत्व म्हणून बघितलं जातंय. खरोखर सामान्य माणसाला सुद्धा ते वाटेत कुठे भेटले तर कितीही त्यांच्या याच्यात गडबडीत असले कामात ते करतात. आणि ते ज्यांचा आदर्श घेऊन माननीय बाबूराव गुरवे साहेब म्हणजे त्यांचे वडील, त्यांनी सुद्धा स्वकृतीजवळ हे निर्माण केलेलं सुसंस्कृती आहे. माझी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना राहील, म्हणजे व्यक्ती म्हणून तुम्ही सर्वांनी हे करावं. आणि खासदार साहेबांनी सांगितलंय निवडणुकीनंतर आपल्या गावाला निधी मिळणार आणि शंभर टक्के देतील अशी मी पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो. त्या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि आपणही सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार.